अलीकडे अपघातांच्या अनेक वार्ता येत असतानाही काही वाहन चालक नियमांचं उल्लंघन करून गाड्या चालवताना आपण पाहतो. असाच एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात खाजगी ई शिवनेरी बसमधील चालक रात्री लोणावळ्याजवळ बस चालवत असताना मोबाईलवर क्रिकेट मॅच पाहत असलेलं चित्रीकरण संबंधित बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी टिपलं. जे चित्रीकरण संबंधित प्रवाशांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना तातडीनं पाठवलं. परिवहन मंत्री सरनाईक यांच्या निर्देशानुसार बस चालवत क्रिकेट मॅच बघणाऱ्या या चालकाला प्रशासनानं बडतर्फ केलं असून संबंधित कंपनीला 5,000 इतका दंड ठोठावलाय. ही बस 21 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता दादरहून स्वारगेटसाठी निघाली होती. दरम्यान हा चालक गाडी चालवताना मोबाईलवर मॅच पाहत असल्याचं काही प्रवाशांच्या लक्षात आलं. ई शिवनेरी ही एसटीची मुंबई पुणे मार्गावर धावणारी प्रतिष्ठित बस सेवा असून या बसमधून अनेक सन्मान्य व्यक्ती प्रवास करत असतात. अपघातविरहित सेवा हा या बस सेवेचा नावलौकिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे बेशिस्त वाहन चालवून प्रवाशांचे जीव धोक्यात घालणाऱ्या चालकांवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे, ज्यामुळे प्रवाशांचा एसटीच्या प्रतिष्ठित सेवेबद्दल विश्वास दृढ होत जाईल, असं मंत्री सरनाईक यावेळी म्हणाले.